श्रावणासारख्या या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही काही वस्तू शिवलिंगावर अर्पण करायच्या नाही. त्याच्यामुळे भोलेनाथ महादेव आपल्यावर नाराज होतात आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण महिन्यामध्ये बहुतेक लोक व्रत वैकल्य, पूजा उपासना, महादेवांची साधना करत आहेत. त्याचबरोबर श्रावण महिन्याला प्रत्येक महिन्याचा राजा देखील मानलेला आहे. मग ह्या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक ग्रंथाचे पारायण देखील केले जाते आणि आपण पूजा व्रत वैकल्य करत असताना चुकून काही वस्तू आपण या पूजेमध्ये वापरतो. शिवलिंगावरती काही वस्तू आपल्याकडून चुकून अर्पण केल्या जातात, तर त्याचे आपल्या आयुष्यावरती दुष्परिणाम होऊ लागतात. काही चुकीच्या अशा वस्तू शिवलिंगावरती अर्पण झाल्यामुळे महादेव प्रसन्न होण्याऐवजी ते नाराज होतात आणि मग आपल्या मनातली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही. या उलट आपल्या आयुष्यामध्ये दुःख, अडचणी, संकटही वाढत जातात. बघा, स्वतः महादेव हे भोले भंडारी आहेत, अगदी भोले आहेत म्हणून त्यांना भोलेनाथ म्हटले जाते. म्हणून अगदी कोणत्याही भक्ताने जर अगदी अगदी स्वच्छ आणि निर्मळ मनाने भगवान भोलेनाथांची सेवा केली तर महादेव हे लवकरात लवकर त्याच्यावरती प्रसन्न होतात. म्हणून महादेवांना आपण प्रसन्न करून घेण्यासाठी, आपली मनातली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने भोळ्या मनाने आपण महादेवांची सेवा उपासना करायची असते. तर आपण ही जी काही पूजा करत असतो त्या पूजेमध्ये आपल्याला काही वस्तू वापरायच्या नाही आहेत. त्या कोणत्या वस्तू आपल्याला वापरायच्या नाहीत याच्याविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. आणि याआधी जर तुम्ही ही वस्तू जर शिवलिंगावरती अर्पण करत असाल तर तुम्ही तुमच्या चुका देखील सुधारू शकाल. त्याचप्रमाणे आपण जर या चॅनलवर नवीन असाल, प्रथम माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सोबतच बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन माहितीचे आध्यात्मिक व्हिडिओज मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही माझे एकही व्हिडिओ, आध्यात्मिक व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. आपण श्रावण महिन्यामध्येच किंवा एरवी देखील महादेवांना सर्वात प्रथम जी वस्तू असते तर ती म्हणजे तुळस ही कधीही अर्पण करायची नसते. कारण तुळस माताने स्वतः भगवान शिवांना, महादेवांना श्राप दिलेला आहे की तुमच्या पूजनामध्ये माझा कोणत्याही प्रकारे, तुझ्या पूजेच्या वेळेस माझा कोणत्याही प्रकारे वापर होणार नाही. त्यामुळे महादेवांच्या कोणत्याही पूजेमध्ये तुळस ही वर्ज्य असते, तुळस वापरली जात नाही. बघा, कधी कधी आपल्याकडून अशी चूक होते. आपण जेव्हा बाजारातून फुल मंडईतून आपण जेव्हा फुलं घेऊन येतो तेव्हा ते फूल विकणारे आपल्याला एकाच पिशवीमध्ये सर्व फुलं आणि त्याचबरोबर बेलपान, तुळसपत्र किंवा त्याच्यामध्ये दुर्वा देखील असतं, तर ते सर्व आपल्याला एकच थ पिशवीमध्ये मिक्स करून देत असतात. आणि आपल्याकडून जर न कळतपणे किंवा चुकून पण आपण पूजा करत असताना ह्याच पिशवीतून बेलपत्र काढत असतो, पण त्याऐवजी जर आपल्या हातामध्ये चुकून तुळस येते किंवा दुर्वा येते किंवा अन्य कोणतंही गवती पदार्थ त्याच्यामध्ये येऊ शकतो, तर ते आपल्याकडून शिवलिंगावरती अर्पण केले जाते, अर्पण होते. मग ते आपल्याला टाळण्यासाठी आपण जेव्हा केव्हा बाजारातून फुलं घेऊन येऊ किंवा बेलपान वगैरे घेऊन येऊ, तर ते सर्व काही आपल्याला वेगवेगळे करायचे असतात. स्वच्छ फुलं एकत्र करायचे आहेत, बेलपान वेगळे ठेवायचे असतात, दुर्वा वेगळे ठेवायचे असतात आणि कधीही आपल्याला शिवलिंगावरती बेलपान हे स्वच्छ धुवूनच आपल्याला हे बेलपान शिवलिंगावर अर्पण करायचे असते. त्याचबरोबर आपण शिवलिंगावरती जे बेलपान अर्पण करणार आहोत ते पूर्णपणे तीन पानाचेच बेलपान असावे, त्रिदलीय बेल असं म्हणतात त्याला. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारे त्या पानांना तडा वगैरे गेलेला नसावा, कुठलंही पान त्याच्यातलं तुटलेलं नसावं किंवा छिद्र वगैरे झालेलं पान ह्या ठिकाणी आपण शिवलिंगावर अर्पण करायचे नाही. शिवलिंगावरती बेलपान अर्पण करत असताना बेलाला जे देठ असतं त्या देठाला जो गोलाकार भाग असतो त्याच्या दांडीला तो आपल्याला भाग काढायचा असतो आणि त्याच्यानंतर शिवलिंगावर बेलपान आपल्याला उलट्या पद्धतीने उलटं करून आपल्याला वाहायचे असते. मग ह्या ठिकाणी आपल्याकडे जर एकच बेलपत्र असेल तर आपण एकच बेलपत्र वाहू शकतो, परंतु चांगल्या पद्धतीने आणि त्याचबरोबर चांगल्या अवस्थेत असलेले बेलपानच आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. चुकूनही आपल्याला तुळस अर्पण करायची नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचशा जणांकडे मी पाहिलेले आहे की महादेवांना ते अभिषेक घालत असतात, तर त्या अभिषेक करताना ते शंखमध्ये पाणी भरून शंखाने महादेवाला अभिषेक घालत असतात, परंतु महादेवाला अजिबात शंखाने अभिषेक घालू नये हे हे पूर्णपणे चुकीचे आहे. कारण की शंखचूर या नावाचा राक्षस होता आणि ह्या राक्षसाला महादेवाने मारले होते, त्याचा वध केला होता आणि त्या राक्षसाच्या राखेने शंखाची निर्मिती झालेली होती, अशी त्यामागची कथा आहे. त्यामुळे आपण इतर देवी देवतांच्या मूर्तीवरती त्यांचा अभिषेक करताना शंख वापरला तरी काही हरकत नाही, शंख वापरला जातो, परंतु महादेवांना अभिषेक करत असताना शंखाने पाणी कधीही घालू नये. तिसरी गोष्ट आहे, तिसरी वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला शिवलिंगावर कधीही अर्पण करतो तर ते म्हणजे आपण तांदूळ अर्पण करतो. तांदूळ हे अर्पण करत असताना कधीही तुटलेले नसावे, तांदूळ हे अखंडच असावेत. बघा, श्रावण सोमवार हा होऊन गेलेला आहे पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारी आपण तांदळाची शिवामूठ अर्पण केलेली आहे, परंतु जेवढे काही सोमवार आता राहिलेले आहे, आता पुढच्या सोमवारी आपल्याला मूग त्याच्यानंतर तीळ शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. म्हणून प्रत्येक वेळेस आपण जी शिवामूठ आहे ती अर्पण करायचीच आहे, परंतु त्याच्याबरोबरच थोडेफार आपल्याला तांदळाचे दाणे देखील शिवलिंगावर अर्पण करायचे असतात. तर ह्यावेळी देखील आपण जे तांदूळ घेणार आहे ते प्रत्येक वेळेस अखंड तांदूळ हवे, तुटलेले तांदूळ त्याचबरोबर खराब झालेले तांदूळ आपल्याला ह्या ठिकाणी वापरायचे नसते. जेव्हा आपण पूजेमध्ये किंवा शिवलिंगावर तुटलेले तांदूळ अर्पण करतो तेव्हा आपल्याला त्याचा कोणतंही फळ मिळत नाही, आपली इच्छा पूर्ण होत नाही, उलट त्याचे दुष्प्रभाव आपल्यावर पडतात. त्याचबरोबर आपण महादेवांना दूध देखील अर्पण करत असतो. तर आपण जेव्हा पण महादेवांवरती दूध अर्पण करतो तेव्हा ते दूध कच्चे दूध असावे. कधीही तापवलेले दूध किंवा तापवून थंड केलेले दूध कधीही महादेवांना अर्पण करू नये. कधीही गरम केलेले तापवलेले दूध महादेवांवरती अर्पण करायचं नाही, शिवलिंगावर अर्पण करायचे नाही, त्याच्यामुळे महादेव क्रोधित होतात. त्यासोबत तुम्ही जर शिवलिंगाचे पूजन करताना महादेवांना वस्त्र अर्पण करत असाल तर त्यावेळेस आपल्याला फक्त कापसाचे वस्त्र किंवा मग पांढऱ्या रंगाचं वस्त्र अर्पण करायचे असते. आपण ह्या ठिकाणी कोणत्याही अन्य रंगाचं वस्त्र महादेवांना अर्पण करायचे नाही, कारण महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे पांढऱ्या रंगाचाच वापर केला जातो. महादेवांना पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर महादेवांची पूजन करत असताना आपण पांढऱ्या रंगाचा जास्तीत जास्त प्रमाणात वापर करायचा आहे. पांढऱ्या रंगाची फुलं आपण त्यांना अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपण शिवलिंगाचे पूजन करत असताना किंवा महादेवाच्या जवळ देखील आपण कधीही नारळ अर्पण करायचा नाही किंवा महादेवाच्या जवळ शिवलिंगाच्या जवळ मा आपण श्रीफळ म्हणजे नारळ कधीही फोडायचा देखील नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेलपान हे सर्वांनी अगदी आवर्जून लक्षात ठेवावे. अगदी आपल्याकडे जर एकच बेलपान असलं तरी काही हरकत नाही, एकच बेलपान आपण वाहू शकतो, परंतु ते बेलपान अगदी स्वच्छ, सुंदर आणि नीट व्यवस्थित परिस्थितीमध्ये असावे. छिद्र असलेले, एक पान तुटलेले बेलपान कधीही आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे नाही. त्याचबरोबर शिवलिंगाला आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपल्याकडे कोणतीही इन इतर अन्य सामग्री नसेल तरी देखील काही हरकत नाही. आपण फक्त शुद्ध पाण्याने, शुद्ध जलाने देखील शिवलिंगावर अभिषेक करतो, अभिषेक करू शकतो. आपण जेव्हा शिवलिंगावरती पंचामृताने अभिषेक करत असतो तेव्हा देखील आपल्याला हे नक्कीच आठवणीत ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. शिवलिंगावरती आपण हे दूध पंचामृत अभिषेक करणार आहोत तर त्या पंचामृतामध्ये कधीही कच्चे दूध वापरायचे आहे, कधीही तापवलेले दूध आपण त्याच्यामध्ये घ्यायचे नाही. त्याचबरोबर आपण अभिषेक करत असताना पाण्याने, दुधा कच्च्या दुधाने, मधाने, साखरेने, त्याचबरोबर ऊसाचा रस किंवा अन्य आणखीन फळांचा जो रस आहे त्या रसांनी देखील आपण शिवलिंगाचा अभिषेक करू शकतो. त्यात प्रामुख्याने लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आपण जे डाळिंब आहे त्या डाळिंबाच्या रसाने जर अभिषेक केला महादेवांना तर लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते.
तर अशा प्रकारे आपण काही वस्तू ज्या आहेत चुकून किंवा आपल्या कळतेपणी जरी आपण अभिषेकमध्ये किंवा पूजनमध्ये महादेवाच्या वापरल्या तर त्याच्या आपल्याला पुण्यफळाऐवजी त्याचे दुष्प्रभाव आपल्यावरती येतात. आपण कोणतीही गोष्ट करत असू तर ती अगदी नियम पालन करूनच आपल्याला करायचे आहे. त्यामुळे आपण जी काही सेवा केलेली आहे त्याचे संपूर्ण फळ आपल्याला निश्चित मिळते आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. नाहीतर मग आपल्या अडीअडचणी, संकट, दुःख हे आपल्या जीवनामध्ये वाढतच जातात. तर त्यामुळे अगदी आवर्जून सर्वांनी लक्षात ठेवावे, अभिषेक करत असताना काही चुका आपण करायच्या नाही. त्याचबरोबर नियमाने अभिषेक केला तर त्याचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते. तर अशी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना हर हर महादेव.